तटाकडील तालीम मंडळ आणि भाजपच्या वतीनं अटल चषक फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. 16 ते 27 एप्रिल दरम्यान छत्रपती शाहू स्टेडियमवर या स्पर्धा होणार आहेत. विजेत्या संघाला 1 लाख तर उपविजेत्या संघाला 75,000 रुपये आणि अटल चषक देऊन गौरवण्यात येणार असल्याचं संयोजक गणेश देसाई यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या स्मरणार्थ नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या पुढाकारातून यंदा सलग दुसऱ्या वर्षी अटल चषक वरिष्ठ गट फुटबॉल स्पर्धेचं आयोजन केलंय. Kolhapur आतील तटाकडील तालीम मंडळ आणि भाजपच्या वतीनं छत्रपती शाहू स्टेडियमवर या स्पर्धा होणार आहेत. 16 ते 27 एप्रिल दरम्यान होणाऱ्या स्पर्धेतील विजेत्या संघाला 1 लाख रुपये तर उपविजेत्या संघाला 75,000 रुपये आणि अटल चषक देऊन गौरवण्यात येईल. शिवाय best forward, best half, best goalkeeper, best defence अशी वैयक्तिक बक्षिसं देखील दिली जाणार आहेत. तसंच प्रत्येक सामन्यातील लढवय्या खेळाडू आणि सामनावीराला बक्षिसं दिली जातील. 16 एप्रिलला दुपारी 4 वाजता दिलबहार आणि प्रॅक्टिस क्लब यांच्यात उद्घाटनाचा सामना होणार असल्याचं गणेश देसाई यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी राजू ND Jadhav, Ashok Desai, Santosh Bhivate, Vishwajit Salokhe उपस्थित होते.